प्रभाती पोचा है.
वेडनेसडे का डांस करो भूत वाला.
हाँ, पोचा आएगा, चल.
भूत.
वो पता चलेगा तुम्हें.
छुट्टियां का लगे चालू जाता है.
हाँ, तो वो वही है, तो हमें भी तो छुट्टियां का होती है क्या?
मम्मी. हाँ, अब दूसरा पीछे हाथ रख करके. हाँ, ऐसे पीछे. अब दूसरा.
कौन सा गाना है?
हाँ.
उसपे लोड करना.
I will dance, dance, dance with my hands. अरे, इधर इधर भाई साहब, इधर.
नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा छान छान नवीन ब्लॉगमध्ये. सर्व सुखी आनंदी राहू हीच मी देवाला प्रार्थना करते. तर चला, आज आता माझी रुटीन स्टार्ट झाली. गाईचा डान्स बघितला, त्यात सोनूचा. सोनूला मी कामं सांगते तर सोनू म्हणतो, आज थोडं टाईम भेटलं तर चालू झालं मम्मी. तर सोनूला म्हणते, मला पण थोडंसं हेल्प करा. तर ही साडी बघताय, हे ब्लाऊज बघताय, आज कटिंग आणि स्टिचिंग पण बघा, दुसरी डिझाईन बघा कोणत्या कोणत्या मी केलेत. गायचा तुम्ही ह्याचा भूताचा डान्स बघितला. चला, आता मी का नाही हे साड्या वगैरे घेतलेले आहेत, ह्यांचे हे काढून घेते, म्हणजे ब्लाऊज पीस, आणि त्या ह्या साडीचं अलग अलग करून घेते. आणि अस्तर मागवायचं आहे ना आणि फॉल पिकोसाठी पण, कारण काही वेळा असं होतं आहे, साडी वेगळी तर काठ वेगळं आणि ब्लाऊज पीस वेगळं, तर अस्तर वेगळं ब्लाऊज पीसला आणि फॉल पण वेगळं आणावं लागतं. त्यासाठी मला सगळं बघून धागे काढून द्यावं लागते फौजी साहेबांना. तर मी इथं सेम सेम लागणार आहे, त्यामुळे मी आणायला सांगितलं आणि फॉल आपल्याला घेऊन आलेत. मी दिलेला आहे धागा काढून, या ब्लाऊज पीसचं देऊन टाकते की बघून तुम्ही दाखवून घेऊन या. तर आता अस्तर आलेलं आहे, तुम्हाला अस्तर फॉलचं दाखवते, कारण एवढंच दाखवते, बाकीचं सर्व येतात. आठवड्यात नाही 2 दिवस, शनिवार आणि रविवार माझ्यासाठी घालवतात सर्वांचे अस्तर आणि ड्रेसचे अस्तर, साडीचे फॉल, परत ना ब्लाऊजचे ही अस्तर. तर सगळे आणल्यानंतर का नाही मग माझं 6 दिवस चालतं. चला, आता हे मी दाखवलं तुम्हाला. त्याच्या आधी हे का नाही फौजी साहेबांनी आता आणलेली फ्रूट माझ्यासाठी, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे फ्रूट्स द्या म्हणून. 2 क्वालिटीचे ह्याच्यामध्ये अनार आहेत आणि इथं बीटरूट आहे आणि ह्याच्यामध्ये का नाही लाल आणि हिरवे म्हणजे 2 प्रकारचे पेरू पण आहेत आणि अनार पण 2 प्रकारचे आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, अनार 2 प्रकारचे, हे एक आणि हे एक, 2 प्रकारचे किवी आहे. आता आणलेले आहेत किवीच पिकत नाहीत म्हणून आम्ही काय करतो, फ्रीजच्या बाहेरच ठेवत आहे मी. गाजर बघा, हे असले आहेत. गाजराचा हलवा आता मी 2 वेळा खाल्लं आहे. ह्याच्यात आहे पपिता, पपया आहे आणि केळं आहेत. आणि ह्याच्यात बघा 2 क्वालिटीचे पेरू, एक हिरवा आहे आणि एक लाल आहे, म्हणजे आतून आपल्या साईडचं देशी चांगलंच असतं. इथं आहे अमेरिकन बुट्टा. त्याच्यानंतर म्हटलं सगळे फ्रूट्स धुवून घेतलेत आणि पुसून का नाही इथं ठेवलेले आहेत, केळं ठेवलेले आहेत इथं मी साईडला, केळ्याला धुतलं नाही, बाकीचे सर्व फळ फ्रूट धुवूनच ठेवते, कारण मुलं कधी जाऊन हातानं खातील काय कळणार नाही. चला, सगळे कामं झाले, आता किचन. बघा, एवढे बटाटे घेतले सोलून, ओके, स्वच्छ सोललेले आहेत, एक पण हे ठेवलेलं नाही.
अच्छा, गायची बडबड ऐका. आणि एवढे सगळे का नाही छिलके आहेत. पेरू सोलून आता दिलेला फ्रूटमध्ये आज ना पिलू. आणि एवढे बटाटे सोललेत. कशाला सोलून घेतले हे नक्की सांगा, ठीक आहे. बटाट्याचं आज काय बनवणार आहे? कुकर इथं ठेवलाय. बघा, पुरं क्लीन झालं का नाही? पाहू शकता तुम्ही. इथं इथली जागा खाली झाली. क्या है?
दादू अभी बस कर रहा उधर.
बस करे ते ढेले पेगे.
मुझे और दीदी को डांटेगा.
बाप रे.
डोळ्यानं स्वतः पाहिलं ना गायू कशी आग लावती दादा आणि दिदीबद्दल. दादू गेलाय आंघोळीला आणि गायूला पण आता केस कंगी केलेत आणि आता का नाही गायूला आंघोळ घालायची आहे. दादू आल्यानंतर का नाही त्याला आंघोळ घालणार आहे. त्याच्या आधी दूध वगैरे तापवून घेतले. तुपात का नाही खारक भिजवून ठेवले. चहा सोनूसाठी ठेवलाय. मसाल्याचा डबा धुतलाय, घासलाय. सगळे बदामचे भरणे वगैरे अर्धे घासते, अर्धे नाही. इथं बनवायचं चाललंय माझं बदाम, हे बदाम सॉरी, वांग्याचं भडीत. तर त्याच्यासाठी मी वांग्याचं घेतले भाजून सोलून आणि इथं मसाले टाकले फ्राय करण्यासाठी. फ्राय झाल्यानंतर का नाही त्याच्यामध्ये ॲड केलं मी जे वांगे आपण भाजून सोलून घेतले होते का नाही, त्याच्यात किडा आहेत का नाही ते स्वच्छ बघून ॲड करून घेतले. आता मी गायला आंघोळ करा म्हणजे दादूचं झाले आंघोळ, आता गाईला जाणार आहे घेऊन. त्याच्या आधी आता ह्याला फोडणी दिली. 400वर ठेवणार आहे, 600वर ठेवलेलं आहे. 400वर करून घालाय, ढक्कन लावायची आणि जायचं माघारी असतोवर दादू फिरवर. गायला आंघोळ घातली आणि आले किचनमध्ये. तोपर्यंत दादूने वांग्याचं भडीत फिरवून ठेवलेलं मस्तपैकी शिजलेलं आहे, एक जीव झालेला आहे, मसाला कुठेही दिसेना. आणि म्हणजे आपण जे टमॅटो कांदा टाकलेला तो पण आता कोथिंबीर टाकायची आहे. शिजले मस्तपैकी, फिरवले दादूनी आणि गायची आंघोळ झाली, गाईला कपडे घातलेत आणि जावाई बापूंना आणि पिलूला खूप आवडतो असं वांग्याचं भडीत आणि बनलेलं आहे. थोडंसं झाकून अजून 2 मिनटासाठी ठेवते. आता चला, झालंय स्वयंपाक पूर्ण घरातला. आता चालू होतंय माझं स्टिचिंगचं काम. इथं घेतले ब्लाऊज, दुसरं ब्लाऊज कटिंग करण्यासाठी घेतलेला आहे, कारण कूलर चालू आहे, फॅन चालू आहे का नाही, उडायला लागले कपडे, बसनाच झालेत फरशीवर. हे बघा,
फायनली आपलं आता कपडे शिवून झालेले आहेत रेडी. तुम्हाला दाखवते एक एक करून आणि बोलवते प्रत्यक्षात आता ताईंना, ठीक आहे. कारण खूप उशीर झालं, त्यांना उद्या निघायचं आहे. मी आतापर्यंत बोलवलेलंच नाही, ठीक आहे. प्रियंका ताईला, प्रतीक्षा ताई आणि प्रियंका ताईमध्ये मी कन्फ्यूज होऊन जाते. तर हे आहे, हे ब्लाऊज पहिल्यांदा आहे आपल्या वैष्णवी ताईचं. वैष्णवी ताई, हा बिना अस्तरचा आहे. फोर टक्स आहे, बिना अस्तरचा आहे, पाहू शकता तुम्ही.
कॉटन आहे आणि हे पण त्यांचा फोर टक्सच आहे. आपण नॉट्स बांधूया, है ना? दाखवते मी. कलर तुम्हाला हा असा वाटत असेल ह्याच्यामध्ये काही आतला अस्तर, पण अस्तर व्यवस्थितच आहे. हे बघू शकता तुम्ही, पाठीमागचा गळा, हा पानगळा आहे, असा असा पानगळा आहे आणि पुढं फोर टक्स आहे. तर हा पण झाला प्रत्यक्ष हे आपल्या वैष्णवी ताईचे हे दोन ब्लाऊज झाले. आणि साडीचा पण पिको फॉल करून झाला. साडीचा हा ब्लाऊज फक्त 500 रुपयात घेतलेला त्यांनी ऑनलाईन. खूप चांगले ड्रेस वगैरे बनवण्यासाठी, लेहंगा वगैरे मुलींसाठी ओढणी घ्यायच्या ह्याची आणि असाच बॉर्डर लावायचा तिला ओढणीच्या साईडला काढायला, खूप छान दिसेल. ठीक आहे, तर हे पूर्ण झालं आपल्या वैष्णवीताईचा. हा त्यांचा ब्लाऊज होता, त्यांनी फिटिंगला दिला होता. आता त्यांना उद्या बोलवलं आहे. आज मी प्रियंका ताईला बोलवलं. प्रियंका ताईचा गळा आहे असा, हा आहे फोर टक्स. तुम्हाला दाखवते मी बघा.
मैंने भी देख लिया.
असा फोर टक्स आहे प्रियंका ताईचा. हे बघा, फिनिशिंग बघू शकता तुम्ही. प्रियंका ताईंच्या बहिणीवर का नाही ताईंवर बोलणं झाले माझं, गावाकडून व्हिडिओ बघतात, त्यांना खूप माझ्याबद्दल हे म्हणजे गायू माझ्या मुलांबद्दल, तर त्यांनी माझ्यावर आता फोनवर बोलून झाले त्यांचं खूप चांगलं आहे. 2-3 वेळा बोलून झालं, जेव्हा माझे सासरे एक्सपायर झाले होते त्यावेळी आणि आता ताई सुट्टीला गेल्या होत्या त्यावेळी. तर बघा, हा असा गळा आहे पाठीमागचा. त्यांनी इथं मी दुसऱ्या कस्टमरचा शिवला होता, तर इथून मी एक स्ट्रीप लावलेली बो बनवून आणि मध्ये इथे एक बटन होता आणि इथे एक होता. मग त्यांनी तोच चॉईस केला आणि फक्त बो नको लावायला सांगितलं, आहे का नाही? तर झाले ह्या आपल्या झालं ह्याचं प्रियंका ताईचा आणि ही साडी पिको फॉल झाली. ठीक आहे, साडी पिको फॉल मस्त वाटतं, गळा पण छान वाटतं. उंच आहेत, माझ्यापेक्षा थोडे कमी आहेत पण उंच आहेत आणि बॉडी माझ्यासारख्याच आहे. ते एवढं छान वाटतं ना मुलींचं. माझे प्रतीक्षाताईचं आहे. प्रतीक्षाताई पोस्टिंग आउट झाल्या. हे कोणाचं आहे? प्रियंकाताईचा मापाचा दिला होता. तर प्रतीक्षाताई पोस्टिंग आउट झाले, पोस्टिंग आउट नाही, रिटायरमेंट घेतलं आहे म्हणून ते बाहेर आहेत. आता हे 16वा ब्लाऊज आहे त्यांचा माझ्याकडं, 16वा. त्यामुळं हा पुढचा पानगळा आहे, बाहेर गेले तरी पण माझ्याकडेच असते. बघा, हे हवेत फिरते ना, हे पानगळा आहे, पपवाला आहे ना, त्यामुळं असं वाटतंय. आणि ही बॅक साईडचे म्हणजे दुसऱ्या कस्टमरचं बघितलं होतं ना त्यांनी, इथं मी शिवून ठेवलेलं त्यावेळी, त्यावेळी त्यांनी चॉईस केलं असं शिवता येईल. तर तुम्हाला दाखवते, फार बॅकचा मी हुक काढते, खूप छान वाटतं, खूप छान.
माझ्यापेक्षा हे आहेत त्या. असा फोटो आहे, पातळ आहे. माझ्यापेक्षा पण समोरचा असा पार्ट आहे. प्रतीक्षाताईचे माझे बाहीमध्ये होऊन जातं प्रतीक्षाताई एवढ्या, पण बॉडीमध्ये त्यांची 36 छाती आहे, माझी 38 होऊन जाते, तर बसणार नाही. हो का, पपवाला आहे, कलर खूप छान आहे आणि फोर टक्स. मला जास्त टाईट आवडत नाही. मी सगळ्यांना इंटरलॉक केलेलं आहे. इंटरलॉक केल्याशिवाय ब्लाऊज काही चांगलं नसतात. इंटरलॉक केलं की ती ब्लाऊज फाटणार पण नाही, काय नाही. ह्याला सेम त्याच धाग्यानं करून टाकले मी प्रत्यक्षात, कारण धागा ज्याला तकलीफ देते का नाही, ह्याला पण त्याच धाग्याने केले बघा. कारण शिवताना नुसते धागे निघत निघत होते, मग म्हटलं शिवत गेली, इंटरलॉक करत गेली, शिवत गेली, इंटरलॉक करत गेली, म्हणून त्याच धाग्याने मी केले, काय दिसत नाही. बाकीच्या व्हाईट लावले. तर चला, आता मी फोन करते प्रियंका ताईला, ठीक आहे. तर मुलांनी दुसरी जाऊन माझ्या मुलींचे जरा फोल्ड करते आणि प्रत्यक्ष प्रियंका ताईला बोलवते आणि प्रतीक्षा ताईला पण फोटो पाठवायचा आहे. किती दिवस सांगितले मला पाठवा ताई म्हणून, पाठवला नाही. माझी तब्येत डाऊन वाटत होती म्हणून पण भागदौड खूप चालली आहे माझी काय कामामुळे आणि गाईची व्हिडिओ मी माहिती माझ्याबद्दल इकडं तिकडं पिलूची सगळे ऊन लय आहे, त्यामुळे काय नाही काय ना काय झालेलं आहे, म्हणून मी त्यांना पाठवलं नाही, पण आज मग पाठवते ताईला.
आता शिवलेले आहेत मी तिघींचे ब्लाऊज. ही आहे प्रियंका ताईचा, पायपिंग आहे, सुंदर साडी, पिको फॉल सगळे झाले. हे तर आहे आपल्या वैष्णवी ताईचा आहे का बॅक नेक आणि प्रतीक्षा ताईचा पण आहे. हे आहे प्रियंका ताईचा बॅक नेकचा असं डिझाईन आहे आणि ही आहे प्रतीक्षा ताईचा फोर टक्स आणि बॅक हुकाचा आहे, पपवाला पपवाला बनवला आहे. 17 ब्लाऊज झाले त्यांचे. आणि आता तिघींचे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले? तर चला, आपले व्हिडिओ असे छान छान येतील. व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि बाय बाय, टेक केअर.